स्किल इंडिया नोंदणीकृत संवेदनचा सूत्रसंचालन आणि मुलाखत कौशल्य course आम्ही लॉन्च केलेला आहे. हा course अर्थातच ऑनलाईन आहे. आता हा ऑनलाईन का आहे आणि ऑनलाईनच का बरं करायचा आम्ही course? कारण अशा प्रकारचे course जेव्हा आपण करतो तेव्हा ऑफलाईन course करण्याची एक गंमत वेगळी असते. अर्थात तिथे काही प्रॅक्टिकल ज्ञान सुद्धा आपल्याला मिळतं, आपल्याला स्वतःला तिथे प्रेझेंट करता येतं, बऱ्याचशा आपल्या काही गोष्टी, आपल्या विकनेसेस यांचा सुद्धा विचार तिकडे केला जातो अर्थातच. पण ऑनलाईन कोर्सचा फायदा कसा होतो, तर तुम्ही कुठेही राहत असाल, तुमची वेळ, तुमच्या शहराची वेळ, तुमच्या देशाची वेळ कोणतीही असेल आणि तुम्हाला हव्या त्या वेळेप्रमाणे तुम्हाला जर course करायचा असेल तर ऑनलाईन कोर्सचा नक्की फायदा आपल्याला होतो. आणि त्यामुळे तुम्ही कुठेही जगभरात राहत असाल तरीही हा course तुम्ही घेऊ शकता. अर्थात हा ऑनलाईन course घेतल्यानंतर अजून एक फायद्याची गोष्ट म्हणजे तुम्हाला लाईफ टाईम व्हिडिओज मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही कधीही तुमच्या वेळेप्रमाणे ते व्हिडिओज पाहू शकता आणि त्यातनं नोट्स काढून घेऊ शकता. आता या कोर्समध्ये नक्की काय शिकवलं जाणार, कारण सूत्रसंचालन किंवा मुलाखत कौशल्य असं सगळं शिकताना एक ठराविक कोणतं पुस्तक नाहीये किंवा कोणत्या थिअरीज नाहीयेत की ज्याचा आपण जर व्यवस्थित अभ्यास केला तर आलं बाबा आपल्याला सूत्रसंचालन, असं नाही होत. आणि त्यामुळे सूत्रसंचालन शिकणं म्हणजेच एक पझल तयार करण्यासारखं आहे. बिट्स अँड पीसेसमध्ये हे पझल तयार केलं जातं. मग काही गोष्टी व्हॉइस मॉड्युलेशनच्या असतात, काही आत्मविश्वास प्राप्त करण्याच्या असतात, काही स्टेजवर तुम्ही कसं उभं राहायचं याच्या असतात, तर काही मुख्य म्हणजे तुमची स्क्रिप्ट कशा प्रकारची आहे, तुम्ही बोलता कसे, तुम्ही प्रेझेंट कसे करता, तुम्ही प्रभावीपणे बोलता का, तुम्ही प्रेक्षकांचं मन जाणून घेता का, अशा अनेक गोष्टी असतात. आणि मग असे वेगवेगळे पीसेस एकत्र करून एक छान सूत्रसंचालनाचं पझल तयार होऊ शकतं. आणि म्हणून या वेगवेगळ्या पीसेसचा तंत्रशुद्ध शिक्षणाने आपण अभ्यास केला तर नक्कीच आपल्याला सूत्रसंचालन करताना याचा फायदा होऊ शकतो. सूत्रसंचालन हे करिअर म्हणून तुम्ही निवडलं असेल तर नक्कीच हा course करायला हवा. पण त्याचबरोबर तुम्ही शाळा महाविद्यालयामध्ये शिकत आहात, तुम्ही एखाद्या IT कंपनीमध्ये नोकरी करताय, तुमचा स्वतःचा एखादा व्यवसाय आहे किंवा काहीही तुम्ही वेगळा काहीतरी व्यवसाय करताय, अशा वेळेला तुमचं स्किल प्रेझेंट करण्याची वेळ तुमच्यावर जेव्हा येते किंवा तुमच्या शाळा महाविद्यालयांमध्ये ॲन्युअल गॅदरिंग करताना निवेदनाची जबाबदारी जर तुमच्यावर सोपवली जाते तर अशा वेळेला त्या संधीचं सोनं करण्याची जर सुरुवात आपल्याला करायची असेल तर सूत्रसंचालनाचा हा course नक्कीच करायला हवा. यात आपण मानसशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा एक वेगळा अभ्यास करणार आहोत. कारण काय आहे की एक कलाकार जेव्हा कला सादर करत असतो तेव्हा ती फक्त त्याच्यापुरती मर्यादित नसते, तर प्रेक्षकांच्या मनापर्यंत जाऊन पोहोचणं आणि त्यांच्या मनाला जिंकता येणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे.
तुम्ही एखादी मुलाखत घेताय, ती मुलाखत रंगते कशी, तर तुम्ही काय प्रकारचे प्रश्न विचारता, कशा प्रकारची उत्तरं तुम्हाला समोरच्याकडनं मिळत आहेत आणि त्याचबरोबर प्रेक्षकांच्या मनात असलेल्या अनेक गोष्टी नकळतपणे तुमच्या प्रश्नांमध्ये येत आहेत. म्हणजे काय, तुम्ही प्रेक्षकांचं मानसशास्त्र सुद्धा जाणता आणि म्हणून अशा प्रकारचं मानसशास्त्र जाणून, एखाद्या कलाकाराचं मानसशास्त्र जाणून जर आपण सूत्रसंचालन, मुलाखत कौशल्याचा हा अभ्यास केला तर नक्कीच हा सगळ्यांसाठी फायदेशीर होऊ शकतो. आणि आपण जे म्हणतो की प्रभावी आणि तुमच्या सूत्रसंचालनात प्रगल्भता दिसली पाहिजे, तर अशा पद्धतीने आपण या कोर्सचा फायदा नक्की करून घेऊ शकतो, लाभ घेऊ शकतो. हा course आम्ही लॉन्च केलेला आहे. या कोर्सचे सगळे डिटेल्स खाली दिलेले आहेत, तर नक्की या कोर्सला रजिस्टर करा आणि हे सगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतील तेव्हा वेळोवेळी तुम्हाला वेळ मिळेल तसं या कोर्सेसच्या या सगळ्या सेशन्समधनं तुमचे स्वतःचे नोट्स काढा आणि एक प्रभावी सूत्रसंचालनाकडे करिअर करण्यासाठीची संधी प्राप्त करा.